आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आरोग्य हीच धनसंपदा आहे, डॉक्टर दीपिका कोकरे. श्रावणमास रविवारी व्याख्यानास प्रारंभ. आरोग्याकडे लक्ष देताना स्वतःकडे लक्ष देणे आवश्यक आहे. पैशामुळे सर्वांच्याकडे मोबाईल आल्याने शारीरिक मानसिक स्वास्थ्य मिळत नाही. आपल्या मुलांच्याकडे लक्ष देणे ही आपल्या काळाची गरज बनली आहे. मनाने आनंदी राहिल्यास आरोग्य चांगले राहते. आपण स्वतःसाठी वेळ देऊन स्वतःची काळजी घेऊन इतरांशी संवाद साधून मनातील भावना व्यक्त कराव्या. मनामध्ये कोणतीही भीती ठेवून जगू नका, बिनधास्त जगण्याची गरज आहे. वृद्धांच्याकडे मानसिकदृष्ट्या पाहणे गरजेचे आहे. श्री वीरशैव लिंगायत समाज ट्रस्ट कुरुंदवाड यांच्या वतीने आयोजित श्रावण मासानिमित्त कल्लेश्वर मंदिर कुरुंदवाड येथील आरोग्यम धनसंपदा या विषयावरील व्याख्यान डॉक्टर दीपिका कोकरे यांच्या पहिल्या पुष्पाने सुरुवात झाली. त्यावेळी डॉक्टर दीपिका बोलत होत्या. अध्यक्षस्थानी सौ सुजाता बाळासाहेब हलवाई होत्या. स्वागत सौ स्मिता फल्ले यांनी केले, तर प्रमुख पाहुण्यांचा परिचय सौ सारिका आवटी यांनी करून दिला. याप्रसंगी ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवराज मगदुम, सच्चिदानंद आवटी, डॉक्टर मनोहर कोरे, शंकर मेंगे, कुमार महामुनी पोद्दार, सुरेश आवटी, स्वप्नील कुंभार यांचेसह समाजबांधव नागरिक उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी शिरोळ तालुका प्रतिनिधी चंद्रकांत माने.
मिळत नाही, परत तो क्षण येत नाही. आज तुम्हाला वाटतंय की बोलती बोलती एकटाच बोलेल परत आहे. उद्या तुम्ही मला म्हणलं तर मी येणार नाही, तुम्ही मला बोलवणार नाही. त्या क्षणाचा तो आनंद बघा. आता आपल्या इकडं बायका असतात, काय गं ती शांता किती खाते किती खाते तर तिची तब्येतच वाढत नाही. आणि मी बाई एकच चपाती खाते, माझी किती झाली गं? ही बायकांना प्रश्न. आणि बाई मी जिम करू का, मी डाएट करू का, तिचं असंच आहे, तिचं भारी. अं, मग असं होतंय. मग ह्यावेळेस लक्षात ठेवणं गरजेचं आहे की हा गैरसमज आहे की सडपातळ आहे आणि तिला काय होत नाही आणि जी जाडी आहे तिलाच होतं. कधी कधी सडपातळ असले की चपळ लोक असतात, पण एवढी तब्येत आणि शरीर उपसलेलं असून सुद्धा ती लोकं अजिबात सुद्धा त्यांच्यात एच बी नसतोय, रक्त कमी असते आणि त्यांचंच कमी लागते जरी तब्येत दिसते. खातात ऍक्च्युली सडपातळ जास्त आणि तब्येत खातात कमी, तरी पण काम करतात सडपातळवाले जास्त. आणि ही तब्येत.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.